हाय, नमस्कार सगळ्यांना. तर काय आणले बरं का, ही दहा रुपयाला पॅकेट बरं का, ही एक ही एक. आणि ही शेवयावर किंमत पंचवीस रुपये. दुकानात मला माहित नाही कितीला भेटतात, पंधरा का पंचवीस रुपयाला, पण ही दहा रुपयाला पॅकेट आणले. तर आज लय खरेदी केली, लय उशीर झाला, आठ वाजले यायला, सहा वाजता गेलतो. छान अशी कोथिंबीर आणली, पसरून ठेवली, जरा पाणी मारलेलं आहे त्याच्यामुळं. इकडं बटाटे आणलेत पाच किलो. तर काय करायचं तुम्ही म्हणसाल ताई, तर चिप्स करायचे आपल्याला मस्त असं, त्याच्यासाठी आणलेत पाच किलो बटाटे. आणि तिकडं अजून भरपूर आहे. अं, मेथीची भाजी, पालक, लसूण, अजय अंकुर वांग, नंतर मिरची, घेवड्याची शेंग, टोमॅटो, भेंडी, वाटाणा, गवार आणि अद्रक, एवढं सगळं आणले. मस्त अशी पंधरा दिवसाची मंडई, ही पंधरा दिवसाची, पंधरा दिवसाची. इकडं मस्त असं ही ताजं ताजं सगळं वापरून टोमॅटो, कोथिंबीर मस्त असा टाकून केलाय खिचडी भात, कांदा वगैरे सगळं टाकून. कारण की आता लय कंटाळा आलाय म्हणून आईला एक भाकर करायची, त्यांना काय भात आवडत नाही, आणि आमच्या तिघांना मस्त असा मसाला भात. तर कशी वाटली मंडई? आणि एवढी सगळी मंडई आठशे रुपयाची बरं का, कारण की बटाटा महाग झाले चाळीस रुपये किलो. आणि ही खायला खाऊ, ही बाळासाठी, ही बाळासाठी आणले, कारण की तिला तळलेलं द्यायचं नाही बाहेरच्या तेलातलं. इकडं भेळ, वडापाव भेळ, पांढरी शेव नाही, गोडी शेव पांढरी आणि लाल गोडी शेव, बरोबर का? असं आणले ह्यांनी आणले म्हणून मला नाही माहिती, पण तेवढं सगळं आणले. तर तुम्ही कोण कोण आणतं मला करा कमेंट. लाईट पण गेली. <laughs> तिकडं बाळ आणि आजी आहे, दिसती का पण मी? <laughs> तर असू द्या, बाय सगळ्यांना. बघू लाईट आल्यावर काढू. ही वरती मांडावं लागेल आता. Bye bye.